हे बिलकुल मेघा इंजिनिअरिंग बद्दल सातत्याने यांच्यावरती एक सुई असते की ज्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा त्यांच्यावरती आरोप करण्यात येतो आणि त्याच मेघा इंजिनिअरिंगच्या माध्यमातून सगळ्यात जास्त पैसा बॉन्ड जो आहे तो भाजपाला देण्याचं काम झालं होतं. त्यांनाच ह्या जे आहे त्या बसेसचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. आणि म्हणूनच माझं सांगणं आहे की ही बस मध्ये जो फॉल्ट आहे तो फॉल्ट कसला आहे, कारण आम्ही मधल्या काळामध्ये बघितल्या होत्या या बसेस जेव्हा चढणवर चढायच्या तेव्हा त्यांना चढताच येत नव्हतं. मग शेवटी असं झालं की काही बसेस खरेदी केल्या गेल्या आणि त्यामुळे एअरपोर्टला दिल्या गेल्या, कारण एअरपोर्टच्या आतमध्ये तुम्ही जर बघाल तर त्या ठिकाणी त्यांना स्लो स्पीडने बसेस चालवाव्या लागतात. मग अशा बसेसची खरेदी का केली जाते? मोठ्या प्रमाणामध्ये BST मध्ये जी कमिटी आहे किंवा जी आयुक्त आहेत किंवा ह्या BSTचे जे GM आहेत यांना या सगळ्यांच्या प्रश्नाची जबाबदारी द्यावी लागेल. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की BST प्रशासनावर सगळ्यात महत्त्वाची जी आहे ते बोट आम्ही त्या ठिकाणी उचलत आहोत. या प्रशासनाने जबाबदारी घ्यायला पाहिजेत. या बसेसची जी खरेदी केली जाते ही कशी खरेदी केली जाते, कशा तऱ्हेने या बसेसचा काय ट्रायल घेतलं जातं का? दुर्दैवाने या घटनेचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो अपघात झाला त्याच्यानंतर ही चर्चा होते, पण आम्ही हे प्रश्न आधी सुद्धा विचारलेत. मला आठवते की मधल्या काळामध्ये 250 बसेस खरेदी केल्या होत्या आणि त्यातल्या काही बसेस ह्या शेवटी चालत नव्हत्या. त्यांना जेव्हा आपण हाय स्पीडचा करायचा प्रयत्न करत होतो किंवा जेव्हा त्यांना चढण असायची तेव्हा ते चढता येत नव्हते, त्यामुळे त्या बसेसना मग मधल्या काळामध्ये एअरपोर्टला देण्याचं काम झालं. त्यामुळे हा मोठा भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचाराची पूर्णपणे चौकशी व्हायला पाहिजे. आणि अशा तऱ्हेने इलेक्शनमध्ये फंडिंग करायचं आणि नंतर कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि लोकांच्या जीवांशी खेळायचं हे बंद झालं पाहिजे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.